तीर घोडे तोप तगवारे फौज तो तेरी सारी है पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है शिवाजी महाराजांचा हा अप्रत्यक्ष अवमान नाहीये का औरंग्या पदमाश गम गुच्चा गफंगा अशा पद्धतीचं वक्तव्य आणि या फक्त या विधानसभा प्रूथी सदस्यत्व रद्द करा जाऊ द्या सुप्रीम कोर्टात ठीक आहे होऊ द्या सुप्रीम कोर्टामध्ये अध्यक्ष महाराज ठीक आहे सदर कृत्य विधानमंडळाच्या प्रतिष्ठेत बाधा आणणारे व विधानमंडळासारख्या लोकशाही संस्कृतीने सर्वोच्च सभागृहाचा अवमान करणारे आहे अशा प्रकाराने विधानसभा सदस्य श्री अबू आझमी यांनी अत्यंत गंभीर स्वरूपाचे अशोभनीय वर्तन करून विधानमंडळाची प्रतिष्ठा मलिन केल्यामुळे ही विधानसभा असा ठराव करत आहे की श्री श्री यांचे सदस्यत्व विद्यमान अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत निलंबित करण्यात आवे तसेच सदरहू निलंबन कालावधीत त्यांना मुंबई येथील विधान भवनाच्या प्रतिमे देण्यास बंदी घालण्यात यावी या प्रस्तावामध्ये अजून ऍडिशन करण्याची आवश्यकता आहे सन्माननीय चंद्रकांत दादा आपण एक सुसंस्कृत मंत्री आहात विधान परिषदेमध्ये आपण याच संदर्भामधला प्रस्ताव मांडताना हा प्रस्तावाचा तुमचा प्रस्ताव आहे तुम्ही हेच अधिवेशन संपेपर्यंत का शिक्षा तुम्ही विधान परिषदेमध्ये एका सदस्यानी जाहीर सभेत सतरा फरवरी दोन हजार सतरा ला विषय मांडला आपल्या या देशाच्या सीमाची सुरक्षा करणाऱ्या सैनिकांबद्दल तेव्हा तुम्ही, तुम्ही काय शिक्षा दिली तेव्हा त्या ठिकाणी तुम्ही समिती केली आमदारांची तोपर्यंत सदस्यत्व त्याचं रद्द केलं सदस्यत्व फक्त रद्द केलं नाही त्याचा पगार बंद केला रेल्वे कुपन बंद केले आमदार निधी बंद केला आणि तुमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांचं कर्तृत्व ते देव आपण त्यांना देव मानत ना देवापेक्षा जास्त मानतो नथुराम गोडसे बद्दल एकानी चांगले उद्धार काढले म्हणून झेलमध्ये टाकता अध्यक्ष महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अप्रत्यक्ष अवमान आहे का औरंग्या बदमाशा लफांगा आणि छत्रपती शिवाजी महाराज हा छावा बत्तीस वर्षाचा आमच्यासाठी अभिमान गर्व आणि औरंगजेबाचे बाप औरंगजेबाच्या बापांनी काय म्हटलं जे, जे पत्र लिहिलं जेलमध्ये शहाजहाला टाकलं त्यांनी सांगितलं गर्मीच्या दिवसामध्ये कि मला पाणी वाढून द्या औरंग्या काय म्हणतो बदमाश गुच्छा लफांगा मन तो बापा जब पानी नहीं जिंदा रहना है तो रहे मरना है तो मैं, मर मर हा बापा जा ऐसा मनना रहा बापा जा त्यानी कभी होते श... कभी होते शाहजहां तीन निकाय सुंदर कविता लिख गई ते मनता थे पिसार पिसार पिसर मन जाए मेरे बेटे हम मुस्लिम है मगर समझ में नहीं आता इस देश को हम समझ नहीं पाए अरे तू तो बाप को पानी के लिए तरसा रहा है और ये ऐसा देश है जिस देश की जनता इस मुल्क के लोग रहने वाले पितृ पक्ष में मरे हुए परदादा को पानी अर्पण करते हैं और तू कैसा पुत्र है जो जिंदा बाप को पानी नहीं देता क्या औरंगजेजी भगावन करना रहा। आणि आहे आता छावा चालू आहे छाव्यामध्ये कवी भूषण वाक्य आहे हाती घोडे तो जंजीर में ते राजा मेरा अब्बी भारी है आणि चंद्रकांत दादा तुम्हाला मी मुद्दाम काही निर्णय देतो प्रस्तावात सुधारणा करा अध्यक्ष महाराज एक तर तुमच्याकडेही कागद देतो अध्यक्ष महाराज हा अठरा जुलै दोन हजार सातचा सा आहे याच मंचावर बसून अध्यक्ष महाराज तात्कालिक अध्यक्षांनी निर्णय दिलाय की छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रत्यक्ष प्रत्यक्ष अवमान हा यागा कोणतंही संसदीय नाही शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे देवपुरुष होते आणि म्हणून याला आयुध गागत नाही आणि माझी विनंती आहे तुम्हाला की अध्यक्ष महाराज छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांचा कोणताही विषय असेल विरोधी पक्ष असेल की सत्तारूढ असेल कधीही संसदीय आयुधांचा मर्यादा बांधू नये कारण अठरा जुलै दोन हजार सात ला हा आदेश झाला मी तुम्हाला काही बिहार विधानसभेचा एक हे पाठवतो फक्त बिहार विधानसभेत एका सदस्यानी मुख्यमंत्र्यांकडे पाहून पलटू राम म्हंटल सदस्यत्व रद्द केलं पलटू राम तर तुम्ही औरंग्याचे गुणगाता औरंग्याचे बिनाफीचे वकील होता औरंग्या पापी जो हिंदू महिलांवर अत्याचार करायचा अध्यक्ष महाराज या देशामध्ये हे कधी सुद्धा होऊ शकत नाही संगेज खान एकाही युद्धामध्ये पराभूत झाल्याने तो आदर्श नाही आहे तैमूर रंग एक लाख मानवी कवट्याचा राजमाहू बनवला तो आदर्श नाही नादिर शाह चांदणी चौकामध्ये साठ हजार हिंदूंची कत्तल केली तो आमचा आदर्श नाही आदर्श छत्रपती शिवाजी महाराज अरे कोणताही जाती धर्माचा रंगाचा वंशाचा पक्षाचा वयाचा उंचीचा वजनाचा असू द्या हृदया शिवबा आहे आणि औरंग्याची बिना फक्त आमदारकी टिकवण्यासाठी विशिष्ट मतदारांना आपल्या बाजूनी करण्यासाठी अशा पद्धतीचं वक्तव्य आणि या वक्तव्याला फक्त या विधानसभा पुरती त्याचं सदस्यत्व रद्द करा जाऊ द्या सुप्रीम कोर्टात आहे हो द्या सुप्रीम कोर्टामध्ये अध्यक्ष महाराज पण अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज नाही या प्रस्तावामध्ये विधान परिषदेमध्ये जे केलं तसं करावं आमदारांची समिती करावी तो अहवाल येईपर्यंत निलंबित करावा पाहिजे असेल तर सर्व माहिती देतो नाही शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राचा शिवभक्त कधीही माफ करणार नाही ठीक आहे